गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. संगमनेर शहराची ओळख ही स्वच्छ, सुंदर आणि टापटीप शहर म्हणून संपूर्ण जिल्ह्यात आहे. मात्र पावसाळा सुरू झाला की दरवर्षी या ओळखीला गालबोट लागतं, कारण शहरातील गटारी व्यवस्थापन पूर्णपणे कोलमडलं असून पावसाचं पाणी रस्त्यावर साचून नागरिकांना आणि व्यावसायिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही या समस्येनं डोकं वर काढलं. यामुळं नागरिकांचा रोष आणि संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेले बसस्थानक, नवीन नगर रोड तसेच उपनगरांमधून शहरात येणारे रस्ते हे पावसाच्या पाण्यानं दरवर्षी जलमय होतात. याचं मुख्य कारण म्हणजे शहरातील गटारी आणि असक्षम असलेली पाणी निचरा यंत्रणा. पावसाचं पाणी वाहून गटारीत जाऊ लागल्यावर त्या लगेच भरून वाहतात. परिणामी गटारीतील पाणी रस्त्यावर येतं आणि नागरिकांची गैरसोय वाढते. या समस्येमुळे परिसरातील छोट्या मोठ्या दुकानदारांचंही मोठं नुकसान होतं. गटारीतील घाण पाणी दुकानात शिरल्यामुळं माल खराब होतो. तसेच वाहनचालकांनाही चिखल आणि साचलेल्या पाण्यामुळे अपघातांचा धोका वाढतो. कित्येक वेळा दुचाकीस्वार घसरून पडल्याच्या घटनाही घडल्या. संगमनेर बसस्थानक परिसरात गटारी तुंबल्यानं पहिल्याच पावसात रस्त्यावर चिखल झाला होता. शहरातील वाढती लोकसंख्या आणि पावसाचं पाणी याचं प्रमाण लक्षात घेऊन आधुनिक, वैज्ञानिक आणि दीर्घकालीन गटारी व्यवस्थापन हवं, अशी जोरदार मागणी नागरिकांनी केली आहे. यामुळं नगर परिषदेनं या समस्येकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तसेच इतर महत्त्वाच्या भागांमध्ये हे पाणी येऊ नये म्हणून ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. अन्यथा संगमनेरकरांना दरवर्षी पावसाळ्यात याच त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.